कोतुळ गावामध्ये जुलै महिन्यामध्ये पवार साहेबांची जेव्हा अकोल्याला सभा झाली, त्या काळामध्ये इथले दूध उत्पादकांनी आंदोलन केलं होतं. 33 दिवस साधारण ते आंदोलन चाललं. खासदार निलेश लंके साहेब सुद्धा त्या आंदोलकांना भेट द्यायला आले होते, मी सुद्धा त्या आंदोलकांना भेट द्यायला गेलो. शासनाने GR काढला, ज्याचा उल्लेख अमितने केला. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये 37 रुपयाचा भाव होता, जो भाव 27 रुपयापर्यंत आला. सरकारने GR काढला, 5 रुपये त्या ठिकाणी अनुदान दिलं. तो GR मला शेतकरी संघटनेच्या काही लोकांनी दाखवला. साहेब, आपण या राज्याचं अर्थ खातं मोठ्या कौशल्याने त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. आपल्या इतकं अर्थकारण या राज्यामध्ये कोणाला समजत नाही. त्या GR मध्ये लिहिलं होतं की 5 रुपये जर अनुदान वाढवलं तर 3 महिन्याला राज्य सरकारवर 540 कोटीचा बोजा पडेल, म्हणजे वर्षाला 2200 कोटीचा. अरे, ज्या पद्धतीने तुम्ही खैरात करताय, ज्या पद्धतीने तुम्ही घोषणा करतायत, ज्या पद्धतीने एका एका गोष्टी करता तुम्ही 10-10, 20-20 हजार कोटीच्या तरतुदी करताय आणि दूध उत्पादकांना 5 रुपयाचं अनुदान देताना 2200 कोटीचा खर्च वर्षात. आता काल परवा परत 2 रुपये वाढवले, पण आमच्या कोतुळच्याच नाही, समस्त महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की आमच्या दुधाला किमान 40 रुपये त्या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे.